विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. तुम्हा सर्वांचं मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे, संचालक S R Genius Academy Umarkhed या नात्याने स्वागत करतो आहे. आज आपण एक विचार करणार आहोत अत्यंत एका गंभीर आणि महत्त्वाच्या एका विषयावर, जो शासनाने निर्णय घेतला होता की जी परीक्षा पाचवी आणि आठवी या वर्गावर होती ती परीक्षा आता पुन्हा चौथी आणि सातवी या स्तरावर घेण्याचा निर्णय या आपल्या शिक्षण विभागाने घेतलेला आहे आणि त्याची बातमीसुद्धा पेपरला आली आहे, त्याचं परिपत्रकसुद्धा आलेलं आहे. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा त्या अनेक बातम्या पाहिलेल्या आहेत. पाचवी आणि आठवीची परीक्षा फॉर्म भरणे सुरू आहेत. ही परीक्षा फॉर्म सुरू असतानाच काय केलं तर सातवी आणि चौथीची परीक्षा घेण्याचा निर्णयसुद्धा आपल्या शिक्षण विभागाने घेतला आहे. पाचवी आणि आठवीची परीक्षा ही साधारणतः फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे, ती होणारच आहे, ठरलेलं आहे. तर सातवी चौथी आणि सातवी या वर्गाची परीक्षा ही एप्रिल आणि मे मध्ये घेण्याचं ठरलेलं आहे. साधारणतः एकोणीसशे छप्पन पासून तर एकोणीसशे छप्पन पासून चौथी आणि सातव्या वर्गाची ही चौ स्कॉलरशिपची परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा ही घेतली जायची. मात्र जेव्हा शिक्षणाचा टप्पा बदलला गेला आर टीनुसार सोळा आणि सतरा या शतक या शतकामध्ये काय झालं तर या द सोळा आणि सतरा या शैक्षणिक वर्षामध्ये ही परीक्षा पाचवी आणि आठवीवर घेण्याचं ठरलं होतं. परंतु काय झालं होतं, स्थानिक स्वराज्य संस्थांनी या याच्यामध्ये या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये भाग घेण्याचं प्रमाण हे जास्त राहिलेलं होतं. त्या तुलनेमध्ये खाजगी व्यवस्थापनातील ज्या शाळा आहेत त्यांनी या शिष्यवृत्तीच्या व्यवस्था या परीक्षेत भाग घेण्याचं काम थोडंसं टाळलेलं हे आकडेवारीवरून आपल्याला दिसतं आहे. आणि म्हणून ही पुन्हा ही परीक्षा एक ते चौथी आणि सातवी या स्तरावर नेलेली आहे की जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थातील शिकणारे जे विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, त्यांना जास्तीत जास्त या परीक्षेमध्ये सहभागी होता येईल. तर आपण या विभागाचा किंवा शिक्षण विभागाचा यामागचा उद्देश काय आहे हे पुन्हा एकदा जाणून घेऊया. आज पुन्हा एकदा एकदा आपल्या शिक्षण व्यवस्थेने एक नवा निर्णय घेतलेला आहे, शिष्यवृत्ती परीक्षा ही चौथी आणि पाच चौथी आणि सातव्या यावर सुरू करण्याची. आता ही फक्त काय तर परीक्षा नाही आहे, ही आहे आपल्या मुलांचे बुद्धीचा, जिद्दीचा आणि स्वप्नांचा रिसेट. आपल्या विद्यार्थ्यांना फक्त गुण वाढविण्यासाठी नाही तर त्यांचं हे जग निर्माण करण्यासाठी तो शिकतो आहे. म्हणजे शिष्यवृत्ती म्हणजे फक्त आर्थिक मदत नाही, जिथे प्रत्येक विद्यार्थी आपल्या कौशल्य दाखवू शकतो. मग या नव्या बदलामागे शिक्षण विभागाचा खरा जो उद्देश आहे तो उद्देश असा होता की जी शिष्यवृत्तीचा रिसेट म्हणून या नावाने आपण म्हणतो आहे, म्हणजे नवीन बुद्धिमत्ताचा शोध या नावाने आपण त्याला संबोधतो आहे. हे नावच सांगत आहे की आता फक्त गुणांचा नव्हे तर गुणवत्तेचा शोध सुरू झाला आहे. या परीक्षेचा उद्देश आहे विद्यार्थ्यांचा बौद्धिक क्षमतेचा शोध घेणे, लहान वयातच त्यांच्या विचारशक्तीला वाव देणे आणि त्यांच्या आत्मविश्वासाला नवी झेप देणे. म्हणजे आता प्रिय पालकांनो, तुम्हाला सुद्धा एक विनंती आहे की शिष्यवृत्ती या परीक्षेच्या नावाने घाबरून जाऊ नका. तर काय करा, तर ही स्पर्धा नाही आहे तर ही एक संधी आहे. आपल्या मुलांवर विश्वास ठेवा, त्यांच्या छोट्या यशातच उद्याचं भविष्य दडलेलं आहे आणि म्हणून त्यांना प्रेरणा द्या, ताण देऊ नका. कारण जेव्हा विद्यार्थी हा ध्येयवेडा बनतो तेव्हा तो निश्चितच आपल्या अभ्यासासाठी अग्रेसर बनत असतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांना तुम्हासुद्धा एक विनंती आहे, आज तुमच्यासाठी एक नवी संधी, एक नवी वाट निर्माण झालेली आहे. ही परीक्षा तुमची कसोटी नाही तर तुमची क्षमता दाखवण्याची संधी आहे. चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी या वयात घेतलेला अभ्यास हा म्हणजे पुस्तकाचा अभ्यास नव्हे तर जीवनाचा पाया आहे. म्हणजेच अभ्यास म्हणजे येथे रट्टा नाही, विचार, कल्पना, समज आणि शिष्यवृत्ती म्हणजे बुद्धीचं प्रशिक्षण, जिद्दीचं प्रशिक्षण आणि स्वप्नांची पहिली पायरी आहे. म्हणून आजपासून एक ध्येय ठरवा, मला शिकायचं आहे, मला गुणासाठी नाही, मला भविष्य घडवण्यासाठी शिकायचं आहे. <coughs> दररोज थोडं वाचा, समजून घ्या, थोडं लिहा. तुमचा प्रत्येक प्रयत्न, तुमचं प्रत्येक पान तुमचं भविष्य घडवेल. यश एका दिवशी मिळत नसतं, ते पण जिद्दीने चालणारा जो विद्यार्थी असतो, जिद्दीने अभ्यास करणारा विद्या-, विद्यार्थी असतो, तो कधीच हरत नसतो. आणि म्हणून शिष्यवृत्तीमागे सरकारचा एकच उद्देश आहे, प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेतून तेजस्वी, विचारशील विद्यार्थी निर्माण होणे आवश्यक आहे, कारण त्याच्यातूनच उद्याचा भारत निर्माण होणार आहे. मग चला आजपासून सुरू करूया बुद्धीचा नवा शोध, शिष्यवृत्तीचा रिसेट. म्हणजे फक्त परीक्षा नाही, तो आहे भविष्याचा रिबूट, भविष्याचा रिबूट म्हटलेला आहे. प्रिय शिक्षकांनो, पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, चला पुन्हा एकदा आपल्या शिक्षण व्यवस्थेला नवी झेप देऊया. कारण जेव्हा विद्यार्थी ध्येयाने वेडे होतात तेव्हा तेच देश प्रगतीकडे नेत असतात. आणि म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना घडवणारे आहोत, आम्ही विद्यार्थ्यांना साथ देणारे आहोत आणि म्हणून त्यांना एक योग्य मार्गदर्शन आम्हाला द्यायचं आहे. जर आम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं असेल तर त्यांना निश्चितच त्यांचं भविष्य हे घडत असतं. म्हणजे पहिला विद्यार्थ्याचा गुरु हा आई आणि वडील असतो, तर दुसरा गुरु त्याचा हे शिक्षक आहे. या दोघांनी मिळून जेव्हा या विद्यार्थ्यांना घडवायचं ठरवलं असेल तर या ठिकाणचा भारत हे उज्ज्वल भारत राहिल्याशिवाय होणार का नाही. आजचा जो बालक आहे उद्याचा नागरिक असणार आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ही परीक्षा एक संधी, एक कौशल्य संपादन करण्याचा, विचारशील बनण्याचा, कल्पक बनण्याचा, चिकित्सक बनणारा विद्यार्थी आम्हाला निर्माण करायचा आहे, माझा पाल्य निर्माण करायचा आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही त्याला प्रोत्साहित करायचं आहे आणि त्याला मदत करायची आहे. या बदलत्या स्वरूपाचं पूर्ण एकदा बातमी आपण पाहून घेऊया. काय झालं होतं तर म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली शिष्यवृत्ती परीक्षा आता पुन्हा एकदा आपल्या मूळ स्वरूपात येथे स्तरावर परतण्याची तयारी करत आहे. इयत्ता आठवी, पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा आज भरणे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्या म्हणजे काय होतं तर पंचवीस सव्वीस मध्ये पाचवी आणि आठवी परीक्षेसोबतच आता इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा देखील घेण्याचे महत्त्वपूर्ण निकाल शासनाने घेतलेला आहे. शैक्षणिक वर्ष म्हणजे सव्वीस सत्तावीस पासून कायमस्वरूपीही लागू होणार आहे. म्हणजे सव्वीस सत्तावीस पासून काय होईल तर येथे सव्वीस सत्तावीसपासून ही परीक्षा काय होईल तर चौथी आणि येथे चौथी आणि सातवीवर या दोन घटकावर ठरणार आहे. आता यावर्षी मात्र ती चौथी, पाचवी आणि सातवी आणि आठवी या दोन्ही वर्गासाठी असणार आहे. मग हा जो महत्त्वपूर्ण निर्णय आहे याची पूर्ण टप्पेवारी आपण बातमीचं केलेलं आहे विश्लेषण, ते समोर पाहूया आपण. पाहाल आता काय होईल तर येथे पाचवी ऐवजी ही परीक्षा काय होईल तर चौथीच्या स्तरावर आहे. यावर्षी मात्र या दोन्ही वर्गासाठी आहे. पुढच्या वर्षी आठवी ऐवजी ही सातवीत होणार आहे. यावर्षी मात्र ती परीक्षा दोन्ही वर्गाला आहे, म्हणजे चौथी आणि पाचवी, सातवी आणि आठवीला सुद्धा असणार आहे. नंतर या परीक्षेचं नाव सुद्धा शिक्षण विभागाने बदललेलं आहे. काय केलं होतं तर येथे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा होती, तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा केलं आहे आणि ती चौथीच्या स्तरावर घेतली जाणार आहे. नंतर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा हे नाव होतं, आता तिला काय तर उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा हे नाव देण्यात आलं आणि ही परीक्षा सातव्या वर्गावर घेण्यात येणार आहे. नंतर ही परीक्षेसाठी काय केलं होतं तर जुन्या पद्धतीनुसार पाचवी आणि आठवीसाठी अंतिम परीक्षा ही काय होईल तर फेब्रुवारीमध्ये होणार आहे. दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारीमध्ये पाचवी आणि आठवीची परीक्षा होईल. नंतर नव्या पद्धतीनुसार म्हणजे चौथी आणि सातवीची पहिली परीक्षा ही काय होईल तर मे एप्रिलच्या आणि किंवा मेमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. कारण आत्ता निर्णय जाहीर झाल्या कारणानं चौथीच्या आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना यासाठी तयारी करणारा वेळ हा कमी मिळणार आहे, कारण की अर्धसत्र संपलेलं आहे आणि अर्धसत्र शिल्लक आहे आणि त्यामुळे मुलांवर त्याचा ताण येऊ शकतो, विद्यार्थ्यांवर पालकांवर सुद्धा त्यांचा ताण येऊ शकतो. परंतु तरीसुद्धा जिद्दीने आपण साठी लागलं असेल तर काहीच हरकत नाही, आपण ती केलं पाहिजेत आणि मनात आणलं तर ती गोष्ट सहज शक्य होतही असते. आणि म्हणून पाहाल चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे, ती किती तर पाच हजार रुपये प्रतिवर्ष आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना ही काय तर सात साडेसात हजार रुपये प्रतिवर्ष दिली जाणार आहे. चौथीत पास झाल्यानंतर म्हणजे पाचवी, सहावी आणि सातवी असे तीन वर्ष ही प स्कॉलरशिप तुम्हाला पाच पाच हजार रुपये मिळेल. सातवीमध्ये जर तुम्ही पास झाला असाल तर आठवी, नववी आणि दहावी असे तीन वर्ष तुम्हाला सातत्याने ही साडेसात हजार रुपये प्रति महिना प्रतिवर्ष म्हणून ही शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार आहे. ही शिष्यवृत्ती तुमचा आत्मविश्वास वाढवणारी आहे, तुमचा जो काही शिकण्याचा जो ध्येय आहे, शिकण्याचा जो काही तुमचा आवड आहे, शिकण्यातली तुमची रुची आहे, ही निश्चित त्यामुळे वाढणार आहे. आणि म्हणून पालकांनो तुम्ही काय करा तर आपल्या मुलांना ते समजून सांगितलं पाहिजे, शिक्षकाकडे घेऊन गेलं पाहिजे आणि शिक्षकांना तुम्ही समजून सांगू शिक्षकांना सुद्धा सांगितलं पाहिजे की याला माझ्या या परीक्षेला शिष्यवृत्ती परीक्षेला बसवायचं आहे, जेणेकरून त्याचं भविष्य हे उज्ज्वल होणार आहे. कारण शिष्यवृत्ती परीक्षा देणारा विद्यार्थी हा सर्वंकष अभ्यास करत असतो, तो चिकित्सक होत असतो, विचार करत असतो, मंथन करत असतो, तो रट्टा करत नाही, म्हणजे पाठांतर करायचं आणि लिहायचं असं होणार नाही, तर तो त्याच्या बुद्धीचा कौशल्य तेथे वापरत असतो, त्याची चिकित्सक बुद्धी तेथे वाढत असते आणि त्या पद्धतीने त्याचा तो अभ्यास करत असतो आणि म्हणून त्याच्या भविष्याचा हा पाया आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना एक विनंती असेल की आपला पाल्य हा चौथी पाचवी आणि सातवी आणि आठवी या परीक्षेतील शिष्यवृत्ती परीक्षेला तो बसला पाहिजे. नवव्या वर्गात गेल्यानंतर एन डबल एस ही एक्झाम आहे, त्याही परीक्षेला तो बसला पाहिजे की जेणेकरून तो सातत्याने या स्पर्धा परीक्षेमध्ये तो आला पाहिजे, त्याची जडणघडण त्या पद्धतीने झाली पाहिजे. निव्वळ तो फक्त एका वर्गातून दुसऱ्या वर्गात, दुसऱ्या वर्गातून तिसऱ्या वर्गात जातो आहे ही नाही आहे, तर त्याची जी बुद्धिमत्ता आहे ती चौकस व्हावी. त्या चौकस होण्यासाठी सुद्धा आपण त्यासाठी सातत्याने त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजेत. आजचा पालक हा जागरूक पालक आहे आणि म्हणून त्या पालकांनी यासाठी जागरूक असून या पद्धतीने आपण त्याला वागलं पाहिजे. काय उद्देश होता याचा, तर या उद्देश असा होता की हा विद्यार्थी होतकरू म्हणजे हुशार होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजेत. नंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धात्मकता वाढवली पाहिजेत, ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी मिळाली पाहिजेत व शिक्षक आणि शाळांचा दर्जासुद्धा सुधारला पाहिजेत. नवीन येणारे जे शिक्षक आहेत, पूर्वीचे शिक्षकसुद्धा खूप सुंदर आहेत, आताही येणारे शिक्षक नवीन शिक्षक आहेत, तर ते नवीन तंत्रज्ञान घेऊन त्या ठिकाणी आले आहेत. अत्यंत चांगले शिक्षक अत्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आहेत. इथे टेटची एक्झाम देऊन जे शिक्षक येत आहेत त्यामुळे साहजिकच आहे त्यांच्यामध्ये गुणवत्ता ही उच्चतम दर्जाची गुणवत्ता या ठिकाणी देण्यात आहे. कालचाच हा जो संप झालेला झालेला होता त्या संपातून मान्य केला आहे गव्हर्नमेंटने की उच्च म्हणजे हायकोर्टाचा निर्णयसुद्धा आहे. सर्व माध्यमाच्या शाळांना सुद्धा काय करावं लागणार आहे, तर ही भरती आता पवित्र पोर्टलनुसारच केली जाणार आहे की जेणेकरून त्यातून दर्जेदार शिक्षक हे समोर आलेले असतील. तर यासाठी ही संपूर्ण शिक्षक येणार आहेत असा नवीन जी आर आलेला आहे. या सर्व शिक्षकांची मदत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. शिक्षण क्षेत्रात जी काही काम करणारी जी मंडळी शिक्षक मंडळी असतील, एक काही पाच दहा टक्के सोडून द्या, परंतु पंच्याण्णव टक्के शिक्षक आज तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवत असताना तुम्हाला तिथे दिसतील. विद्यार्थ्यांचं सहकार्य, पालकांचं सहकार्य सुद्धा त्यासाठी आवश्यक असतं आणि त्यासाठी त्यांनी ते दिलंही पाहिजे की जेणेकरून माझा विद्यार्थी, माझा पालक, माझा पाल्य हा अत्यंत चांगला बनला पाहिजे, हेही आम्ही केलं पाहिजे. आता काय केलं तर साधारणतः त्याची वयोमर्यादा आहे, तर काय केलं तर याची फी सुद्धा समोर सांगितलेली आहे. त्याची पात्रता काय तर तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, तो शासनमान्य शासकीय अनुदानित विनाअनुदानित शाळेत शिकत असावा, C B S E I C S E विद्या अभ्यासक्रमाच्या शाळांनाही परीक्षा देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर चौथ्या स्तरावर त्याचं वय किती असलं पाहिजे तर दहा वर्ष असलं पाहिजेत आणि सातवीच्या स्तरावर त्याचं वय हे तेरा वर्ष असलं पाहिजे सामान्य प्रवर्गासाठी. आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मात्र ही वय वयाची आठ चौदा आणि ही सतरा वर्ष करण्यात आलेली आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी करण्यात आली फक्त, सामान्य विद्यार्थ्यांसाठी ही दहा आणि तेरा वर्षच ही वय मर्यादा आहे. या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे तर पाल परीक्षा शुल्क इथे तुम्हाला किती भरायचं आहे तर परीक्षा शुल्क पन्नास रुपये प्रवेश शुल्क आहे आणि दीडशे रुपये परीक्षा शुल्क असे दोनशे रुपये ही फक्त तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे. नंतर मागासवर्गीय आणि दिव्यांग विद्यार्थी असतील तर यांना किती आहे तर एकशे पंचवीस रुपये परीक्षा फी फक्त तिथे भरायची आहे आणि ही परीक्षा द्यायची आहे. यामध्ये दोन पेपर तुम्हाला असतील विद्यार्थ्यांना, प्रथम भाषा आणि गणित यासाठी पंच्याहत्तर विद्या प्रश्नसंख्या आहे आणि गुणां गुण किती आहेत त्याला एकशे पन्नास आहेत. वेळ त्यांना दीड तासाचा देण्यात आलेला आहे. नंतर दुसरा जो पेपर असतो तृतीय भाषा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, याची प्रश्नसंख्या किती आहे पंच्याहत्तर आहे. एकूण गुण किती आहेत तर दीडशे आहेत आणि वेळ त्यासाठी दीड तासाचा असणार आहे. आता या पात्र ठरण्यासाठी चाळीस टक्के गुण तरी त्यामध्ये मिळणे आवश्यक असतात. चाळीस टक्क्यापेक्षाही जास्त त्यामध्ये असले पाहिजेत म्हणजे पात्र ठरण्यासाठी. त्यानंतर ही पाहाल ही परीक्षा काय होती तर साधारणतः तीन वर्ष म्हणजे पाच चौथी वर्ग पास झाला असेल तर तीन वर्ष त्याला पाच ते सातवीपर्यंत त्याला शिष्यवृत्ती मिळते आहे, म्हणजे पाच हजार रुपये वर्षाप्रमाणे. आणि सातवीमध्ये पास झाला असेल तर आठ ते दहावी वर्गापर्यंत त्याला ही शिष्यवृत्ती मिळणार आहे. आता शिष्यवृत्ती परीक्षा ही चौथी आणि सातवीसाठी होईल, म्हणजे पंचवीस आणि सव्वीसमध्ये काय होतं दोन्ही परीक्षा जुन्या आणि नव्या पद्धतीने सुद्धा होणार आहे. रक्कम वाढवून पाच हजाराच्या ऐवजी किती करण्यात आली आहे साडेसात हजार रुपये करण्यात आलेली आहे. शाळांना वार्षिक नोंदणी फी लागणार आहे. नंतर शेवटी अत्यंत शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. चौथी आणि सातवीचा स्तर शिष्यवृत्ती परीक्षा घेतल्यास विद्यार्थ्यांना लहान वयातच स्पर्धात्मक परीक्षेचा अनुभव मिळेल आणि पुढील शिक्षणात त्यांचा आत्मविश्वास निर्माण होईल. हा शिक्षण विभागाचा सर्वात महत्त्वाचा फायदा होता. हा व्हिडिओ बघितल्यानंतर काय कराल तर या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला चौथ्या वर्गाची, पाचव्या वर्गाची, सातवी आणि आठव्या वर्गाच्या ज्या टेस्ट परीक्षा येतात त्या अगदी फ्री देण्यात आलेल्या आहेत. मुलांना किती अभ्यास झाला हे तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्याला टच लिंकला टच करा. आपल्या वर्गाला चौथ्या वर्गाची असेल तर चौथा, पाचवीची असेल तर पाचवी, सहावी, सातवीची असेल सातवी आणि आठवीची असेल तर आठवी, असे चारही टेस्ट त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. या प्रत्येक आठवड्याला आपल्याकडे फ्री टेस्ट आपण देत असतो. एक आणि दोन भागाच्या टेस्ट त्या ठिकाणी असतात. त्या टेस्ट सोडवा, आपल्या मुलांचा अभ्यास किती झालेला आहे, विद्यार्थ्यांनी सुद्धा मला किती येतं हे सुद्धा तेथे कळणार आहे. निकाल ताबडतोब तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर ताबडतोब तुम्हाला निकाल त्याच ठिकाणी कळत असतो. प्रत्येक हप्त्याला आपण प्रत्येक वर्गाची टेस्ट या पोर्टलवर टाकत असतो. ती टेस्ट आपण सोडवायची आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना भविष्य घडविण्यासाठी आपण सातत्याने त्याच्यासाठी सामोरे जायचं आहे. तर या एस आर जीनियस अकॅडमी या चॅनलला काय करा तर सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला येणारे जे काही नोटिफिकेशन नंतरचं ते मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांना अभ्यासाचं मटेरियलसुद्धा त्यावर मिळणार आहे. तुम्ही सर्व सर्व या शिक्षणप्रेमी मंडळी असल्याकारणाने तुम्हाला साहजिकच आहे की या सर्व गोष्टी फक्त जाणीवेच्या हिशोबाने तुम्हाला ह्या सांगितल्या गेल्या आहेत की जाणीव जागृती त्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आपल्या मुलांसाठी आपण काय केलं पाहिजे, माझा मुलगा जास्तीत जास्त कसा शिकावा यासाठी आपण हे प्रयत्न नेहमी करता करत असतो आणि एस आर जीनियस अकॅडमीवर याचं मटेरियल हे जास्त उपलब्ध असतं आणि म्हणून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या वेगवेगळ्या ग्रुपवर आपण ते शेअर केला केलं पाहिजे. धन्यवाद.